आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
पावट्याचा, शेतकरी कामगार पक्षाचा, लाल पावट्याचा, भाई आमदार गणपतरावजी देशमुख साहेबांचा, डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुखांचा.
धन्यवाद. या ठिकाणी पाठीमागे उपस्थित असणाऱ्या सर्व शेतकरी व कल्लाप्पा गडदे यांच्याकडून सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांना या ठिकाणी अर्पण केला जातोय. या ठिकाणी गौडवाडीला व कल्लाप्पा गडदे यांच्याकडून सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांना या ठिकाणी अर्पण केला जातोय. या ठिकाणी गौडवाडीला या ठिकाणी हात वरती आणि जोरदार टाळी वाजवायची आहे. सांगोला तालुका जरी.
नम्रतेची विनंती आहे, ज्या वेळेला टेंभूचं पाणी नव्हतं त्यावेळेला आपली काय परिस्थिती होती, बसलेल्या मा लोकांनी अंतकरणापासून सांगायचं आपली काय परिस्थिती होती. टेंभूचं पाणी आल्यामुळं आपण टेंभूचं पाणी आबासाहेबांना सुखान आणलेलं नाही. टेंभूसाठी पाणी परिषद तीस वर्ष आटपाडीला पदरचं पैसे देऊन पाणी परिषद काढलं. नागनाथ अण्णांनी पाणी पेलं नाही, जोपर्यंत आपल्या तालुक्यात पाणी येत नाही तोपर्यंत पाणी पेलं नाही, तकण पाणी आणून पेत होतं. पुण्याला धरणं धरलं, मुंबईला अजित मैदानावर आबासाहेबांना आम्हाला नेलं. तिथं जी काही ह्यात मंडळी असेल त्यांना सगळं सर्वांना माहीत आहे. आपण अंतकरणापासनं सगळ्यांनी जुनोनी कोळा जत तालुका आटपाडी त्याला पाणी ज्यावेळेला चंद्रभागेचं आबासाहेबांना आणलं त्यावेळेला पाणी इथनं मानेगावनं सगळ्या टँकरनं जात होतं. मीन काकाशिंगडे सरपंच होतं त्यावेळेला कोळ्याची लक्ष्मीची जत्रा आलं का पाणीच नसायचं, तिथनं भऱ्याव खालनं पाणी न्यायचे. आम्ही रात्री अकरा लाईट आली का तिथं जायचो, चाव्या आवळायचो. ही सुखांत दिवस आले नाही तर आबासाहेबाला. त्याच्यानंतर ज्या वेळेला आम्ही टेंभूला सगळी गेलो त्यावेळेला आईवरनं शिव्या दिल्या काय युवकांनी आबासाहेबाला. त्यावेळेला आबासाहेबांनी सांगितलं एकच, आम्ही तुमच्या घरला पाहुणं होऊन आलेलो आहे आणि तुम्ही आम्हाला काय शिव्या देऊ नका, तुमच्यातनं शिल्लक राहिलं तर आम्ही नेऊ.
ही सुखानं झालेलं नाही. आज तुम्ही जर विसरला आबासाहेबाला तर आई वडिलाला विसरल्यासारखा ही समजून घ्या. काय तर समजू नका, गावडवाडी ही मूळ आहे का गणपतराव देशमुखाचं. आम्ही जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आमदार साहेबाला विसरणार नाही. एवढं बोलून भाषण बंद.